नाशिक ही प्रभू रामचंद्राची भूमी आहे. येथे भविष्यात जी पिढी येईल त्यांना राम कोणत्या वनात राहत होते हे दाखवण्यासाठी वन तरी शिल्लक राहणार आहे का, असा सवाल शिवसेनेचे नेते Uddhav Thackeray यांनी यावेळी केली. ते पुढे म्हणाले की आज बंगालमध्ये ममता बॅनर्जी हुकुमशाही विरोधात रस्त्यावर उतरले आहेत, मग आपण का शेपूट घालून बसलो आहोत, असा सवाल त्यांनी उपस्थितांना केला. Uddhav Thackeray पुढे म्हणाले, याचे सरकारमध्ये आता यांच्यात भांडणे सुरू आहेत. गणेश नाईक पूर्वाश्रमीचे आपलेच, मिंढे कोण? पूर्वाश्रमीचा आपला गद्दार. नाईक आणि शिंदेत आता लागली आहे. गणेश नाईक म्हणतात मिंध्यांनी एफ एस आयचा घोटाळा केला, भाजपेने परवानगी दिली तर मिंध्यांचा टांगा उलटा करतो. अरे टांगा कशाला उलटा करता, टांगा टांगा घालू नका, असाही मिश्किल सल्ला यावेळी Uddhav Thackeray यांनी दिला. Uddhav Thackeray पुढे म्हणाले की आम्ही मुंबईत होर्डिंग लावल्या, होय आम्हीच केलं, कोस्टल रोड शिवसेनेनेच केला, असेही ते म्हणाले. यांची पेंग्विन एवढीही किंमत नाही. आज तुडुंब गर्दी झाली. एक तरी भाड्याचा माणूस आहे का? मुंबईत जिजामाता उद्यान आहे. दहा वर्षापूर्वी आम्ही पेंग्विन आणले, आमच्यावर टीका केली. आज पेंग्विन बघायला पैसे देऊन गर्दी करत आहे. यांच्या सभाला पैसे देऊन लोक येत नाहीत, यांची पेंग्विन एवढीही किंमत नाही, असा टोला यावेळी Uddhav Thackeray यांनी लगावला. ही बोगस मोदी गॅरंटी नाही. Uddhav Thackeray यावेळी म्हणाले की आज बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या हुकुमशाहीच्या विरोधात रस्त्यावर बंगाल रस्त्यावर उतरला आहे, मग आपण शेपूट घालून बसणार का, असा सवाल त्यांनी उपस्थितांना केला. ते पुढे म्हणाले की हा वचनामा आहे, हा छापलेला रंगीत कागद नाही, हा ठाकरेंचा शब्द आहे. ही बोगस मोदी गॅरंटी नाही. ठाकरे जे बोलतात ते करतात, आम्ही कुणाच्या कामाचं श्रेय घेत नाही, असेही Uddhav Thackeray यांनी केली. राज्यातील महापालिकांच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला आहे. सर्वच नेते पायाला भिंगरी लावून प्रचार करत आहेत. सर्वच बडे नेते प्रचारात व्यस्त आहेत. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेकडून आज नाशिकमध्ये प्रचारसभेचं आयोजन करण्यात आले आहे. आजच्या सभेत बोलताना मनसेचे अध्यक्ष raj thakre यांनी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्यावर सडकून टीका केली आहे. नाशिक दत्तक घेतो म्हणाले, नंतर बाप फिरकलाच नाही, असा हल्लाबोल राज ठाकरेंनी फडणवीसांवर केला आहे. raj thakre नेमकं काय म्हणाले ते सविस्तर जाणून घेऊयात. पैसे देऊन भाजपने लोक पक्षात घेतले, raj thakre. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग झाले. यावर बोलताना raj thakre म्हणाले की नाशिकमध्येही भाजप तुमच्याकडे माणसं होती ना, म्हणजे बावन्न साली जन्माला आलेला एक पक्ष जनसंघ नावाने, त्याला दोन हजार सव्वीसला पोरं भाड्याने घ्यावे लागतात. तुमची माणसं उभी केली होती ना, मग दुसऱ्यांची कशाला कडेवर घेऊन नाचत आहात? येणारे आनंदाने येत नाही, रात्री पैसे पोचवले जातात.
नाशिक मी दत्तक घेतो असं फडणवीस म्हणाले, पण पुढे बोलताना raj thakre यांनी तपोवनातील झाडं महाजनांना हटवायचे आहेत. अहो लाकूड तोड्या बरा होता. कुऱ्हाड गेली, देवीनं विचारलं सोन्याची तर नाही, चांदीची तर नाही, ओरिजिनल दिली. सोन्या चांदीच्या कुऱ्हाडीलाही लाकूड तोड्या भाळला नाही. यांना झाडं छाटायची आहे. स्वतःच्याच पक्षातील कार्यकर्ते छाटली, बाहेरून झाडं मागवली आणि ती पक्षात लावत आहेत. दोन हजार बारा साली इथे सत्ता आली, दोन हजार सतरा साली इथे फडणवीस आले, म्हणाले नाशिक मी दत्तक घेतो. त्या सर्व गोष्टींना नाशिककर भुलले. आम्ही जी कामे केली होती ते विसरले. दत्तक घेतो म्हटल्यावर बाप परत फिरकलाच नाही. काय काय करतो म्हणून सांगितलं होतं असा टोला मुख्यमंत्री फडणवीसांना लगावला आहे. विकास कामांची लाट लावली. पुढे बोलताना raj thakre म्हणाले की आमची सत्ता असताना कुंभमेळा झाला, उत्तम पार पडला, एकही झाड कापलं नाही. रतन टाटांना आम्ही नाशिकमध्ये आणलं. पहिल्या पाच वर्षात आम्ही धरणातून पाईपलाईन आणली, नाशिकच्या पाण्याचा प्रश्न सोडवून टाकला. जीपीएस लावलेल्या घंटागाड्या सुरू केल्या, घनकचरा प्रकल्प सुरू केला. विटा खत शेतकरी घेऊन जात आहेत, तिथे वासही येत नाही. वाहतूक बेटांचं सुशोभीकरण केलं, बोटॅनिकल गार्डन केलं. मी रतन टाटांकडे प्रकल्प घेऊन गेलो. ते म्हणाले किती खर्च आहे? मी म्हटलं पाच कोटी. ते म्हणाले डन, आणि त्यांनी त्यांचे माणसं कामाला लावली. त्यांचीच माणसं प्रकल्प केली. तो प्रकल्प झाला तेव्हा रतन टाटांनी पंधरा कोटी खर्च केले होते. या गार्डनची गेल्या पाच वर्षात वाट लावली आहे, असाही आरोप राज ठाकरेंनी केला आहे.